एखाद्या दे, भंगार जातीला रक्ताने हात माखलेल्या जाती जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका आराम करो दुश्माने झाले हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्माने झाले हे मला वैरी समजायला लागले माझ्या पाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या का तर मी मराठ्यांना मोठे करायला लागलो मराठ्यांचे पोर मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आणि दोन जी आर दिले आता तुमचा सुद्धा देणार आहे सातारा संस्थांचा जे आर निघणार म्हणजे निघणार त्या मी गप्प नाही तर मग घोड्यात लावतो त्या नाही दिले दुश्मने झाले हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्मने झाले की मला वैरी समजायला लागले माझ्या भातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या का तर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो मराठ्यांचे पोर मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आपलेच काही जवळचे लोक फोडायला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण वधून घेते जे खोट आहे तेच खरं बोला रे आपली शहाण पोळ्याची पैदाशी खरं बोलायचं शिका एखाद्या भंगार जातीला रक्ताने हात जाती माखलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका आराम करो शेवटी जात जात असती कामाल नाही जातच काम आले वेळ आल्या वेळ आली ना संकट आलं तर धावून दांडक घेऊन जातच येऊ शकते दुसरे मजा बघू आपण मी कधी भेद केला का भाजपच्या मराठ्यात देऊ नका आरक्षण काँग्रेसच्या मराठ्यात देऊ नका शिवसेनेच्या मराठ्यांना देऊ नका राष्ट्रवादीच्या मराठ्यांना देऊ नका आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मिळालं आख्या काही माल आमच्याकडेच इतकं लवकर टाइम झाला का बेकार असतील भाऊ सतरा हजार एकट्या बी हजार करता बसले बसतात तुमच्या पायाकडून सांगतो राह दारू पिऊ नका मी हात जोडून पाय पडून सांगतो तुमच्या दारू पिऊ देशाच्या पाठव अशी कणखर फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा, जा तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही कोणीच मायका लाल नाही झाला आणखीन तुमची प्रगती रोख फक्त दारू सोडा आणि शेतात काचा काम करायचं लाजायचं नाही तर आपल्याला हलवते बर का राजकारण करू नका या मताचा मी नाही पंधरा दिवस फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायचं आपली जात सुधारायचं बघायचे आपले पुरी अधिकारी करायचे बघायचे हे पाच आहे एकदा जर पोरगन पोरगी अधिकारी झाले ना पन्नास साठ वर्षे टेन्शनच नाही गो कुणाचे सही करायचे कुणाचे नाही करायचे आपल्या लेखी पाहिजे राहायला पाहिजे नाही तर राहावं लागतं म्हणतो लोकांच्या दारात जाऊन उभा करा आमची एवढी सही आ, मान ताईट राहिले पाहिजे प्रतिष्ठा मराठ्यांची वाढली पाहिजे असे कामं करा